नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर पा पाच सहा दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकवला टाकला. तर आपण काय काम केलं बघूया. तर इकडं जी कुट्टी होती ना आपल्या घरापासल्या शेतातली, तर ती पूर्ण कुट्टी करून इथं कलेक्ट करून ठेवली आपल्या शेडमध्ये. आणि आईने सुद्धा त्याचे पापड्या वगैरे करून घेतल्यात. तिने त ज्वारीच्या पापड्या केल्या, तांदळाच्या पापड्या केल्या आणि कुरवाड्या पण केल्यात. तर आज कुर कुरवाड्यांचा दुसरा दिवस आहे, तर कुरवाड्या वाळू घातल्यात आईने. तर अवकाळी पाऊस पडला होता काल, म्हणजे वारच जास्त आणि पाऊस उगं थोडासा सडा पडल्या एवढाच पाऊस आला आणि वारच जास्त होतं. त्यांनी कैऱ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात खराब पडल्या झाल्यात ना की हे जस्ट पिकणार पण नाहीत, पण जस्ट उगी शेतात पडलेल्या बघवनात म्हणून कलेक्ट करून घेतल्या. पण आंब्याला पहाड लागला नाही ना, त्याच्यामुळे हे आंबे पिकणार पण नाहीत. याचं आता काय करावं समजनाच, म्हणजे अपरिपक्व पहाड लागल्याशिवाय लोणचं पण करायला जमत नाही, लोणचं केला तर खराब होतो. त्यामुळे नुसतं कन्फ्युजन आहे की ह्या कैऱ्यांचं काय करायला पाहिजे. कच्चा लोणचं घालायला जमतं ह्याच्यात हळद मीठ टाकून, पण तो आठ दिवसाच्या आतच संपावा लागतो, नाहीतर मग खराब होतो, डॅमेज होतो. चार पाच दिवस झालं vlog नाही आला, मी व्हिडिओ नाही टाकला. दोन बनवले पण एडिटिंग करणं झालं नाही, वेळच नाही भेटला. तर त्याचं कारण असं आहे की हे बघा इकडं सनवी आमच्या इथे श्रीहरी कृपेने चिरंजीव श्रीकेश आणि चिसोका प्रतीक्षा यांचा शुभविवाह. तर शुक्रवार दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस बारा वाजून चोवीस मिनिटांनी, आणि तर तो आहे नाथापूरला. तर ह्याच्यामुळं व्हिडिओ मी बनवला नाही, कारण की थोडासा शेतीतले काम पण उरकायचेत ना, लग्न म्हणल्यानंतर शेतीतले कामं वगैरे उरकून घ्यायचेत. तर त्याच्यामुळं आईने तिच्या पापड्या कुरड्या केल्या आणि मला पण बरंच काम होतं, कुट्टी वगैरे करायची आणि एडिटिंगला वेळ भेटत नव्हता, कारण की आम्हाला गडबडीने कामं उरकायची होती. परत मी आईला पण मदत केली थोडीशी, तर त्याच्यामुळं वेळच भेटला नाही. मागचे दोन व्हिडिओ बनवलेले पण ते पण एडिट करायचे राहिले. तर आणि परत भैयाच्या लग्नाचा बस्ता वगैरे बांधायचा, लग्न जवळ ते, त्याच्यामुळं तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ नाही टाकला मग. आणि परत रिलेटिव्हचं पण लग्न होतं, तर तिकडे एक दिवस गेलो, मग भैयाचा बस्ता वगैरे बांधायचा होता, तर त्याच्यात एक दिवस गेला. आणि घरी एकटा असले एकट्यालाच काम करावं लागतं ना, त्याच्यामुळं मग व्हिडिओ वगैरे बनवणं नाही झालं. तर तुम्हाला सांगतो की सव्वीस तारखेला दुपारी भैयाचं लग्न आहे, तर तुम्हाला सगळ्यांना मी तर निमंत्रण देतो आहे की लग्नाला या तुम्ही सगळे. तर आणि यायचं कसं, तर आपलं गाव आहे अंजनवती, बीड जिल्ह्यामध्ये, बीड तालुका अंजनवती गाव आहे, नॅशनल हायवे बावन्नच्या थोडंसं दोन किलोमीटर बाजूला. तर तिथं सव्वीसला लग्न आहे, तर ज्यांना पॉसिबल आहे तर त्यांनी पंचवीसला या.
मग पंचवीसला इथं आल्यानंतर आपण इथून गाड्या केल्या तर विवाहस्थळी जायला, तर तिथून जाऊ आणि परत सव्वीसला तर लग्न आहे, मग सत्तावीसला तुम्ही रिटर्न जाऊ शकताय. आणि राहायची व्यवस्था म्हणाल तर आपलं घर तर लय मोठं आहे. बघा हॉल एवढा मोठा हॉल आहे, सव्वीस बाय बाराचा हॉल आहे आपला. परत पलीकडे दोन रूम आहेत. आणि जर जास्तच जास्तच जर आले लोक तर आपण बाहेर पण ॲडजस्ट करू शकतो. आपण शेतात राहतो ना, त्याच्यामुळे आपल्याकडे वरती एक शेड आहे, गा गायांचं शेड आहे. आणि अंथरूण असेल तर पांघरांची गरज नाही, उन्हाळ्या उन्हाळ्याचे दिवस आहेत ना. आणि हाव आंघोळचं वगैरे म्हणाल तर हाव एवढा मोठा हाऊद आहे, बोर चालू करायला काही पण ॲडजस्ट होईल. जर तुमचे पॉसिबल असेल तर या. आणि व्हिडिओ एडिट केला ना तर मला एक दिवस लागतो, म्हणजे संध्याकाळी एडिट करून दुसऱ्या दिवशी टाकायला, तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी न एडिट करताच टाकणार आहे. तर तुम्हाला जर पॉसिबल होत असेल तर लग्नाला या. आणि मी तर सगळ्यांना निमंत्रण देतोय. आणि बरेच आपले सबस्क्रायबर आहेत ना, तर त्यांचे मला नावं पण माहिती आहेत, पण मी नाव घेणार नाही, कारण की दोन चारचं घेतलं आणि एकाचं जर नाही घेतलं तर तो म्हणेल दोन चार जणांचंच घेतलं. तर त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना बोलवतोय, भैयाचं लग्न आहे तर. तर ज्यां तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही नक्कीच या. आणि पॉसिबल नसेल तर आपल्या जवळचे जे रिल रिलेटिव्ह असले तरी मग आपण पॉसिबल ॲडजस्ट नाही झालं नाही जात, पण ॲडजस्ट होत असेल तर नक्की या. आपल्याकडे राहायची व्यवस्था पूर्ण आहे, राहायची व्यवस्थेची काहीच अडचण नाही. आणि मागच्या पाच सहा दिवसात आपली केळी वेली आहे, तर तर झाड केळीचं झाड असं आहे की जे की वेतं वेतं म्हणजे जे हे जो फुल आहे ना, हे जे समोर बघतो ना आपण केळी जे ज्या भागाला येतात ना, तर तो इथं मध्ये असतो झाडाच्या मध्ये, तर तो बाहेर येतो ना, तर त्याला म्हणतात केळी वेणे. आणि केळीचं असं फुल आहे ज्याला कमळ पण येतं, जर ज्याला मी हात टच केलं ना तर ते कमळ आहे. आणि ह्या त्याच्या पाकळ्या म्हणजे जे पूर्ण केळी पडायच्या आधी असतं ना, त्या केळी पण ह्याच्या झाकून गेल्या असतात. जसं की ह्या पार्टमधून पण अशा केळी आहेत ना, ह्या पण आणखीन दोन चार गडं बाहेर येतील ह्या कमळमधून, तर असं असते ते. तर मी पण ते दाखवलंच नाही, म्हणजे की व्हिडिओ बनवला नाही त्याच्यामुळं. तर आता आणि पुढचे पाच सहा दिवस पण व्हिडिओ नाही येणार. तर तुम्ही म्हणाल की लग्नाचा व्हिडिओ बनवून टाक, तर ते पॉसिबल नाही होणार, कारण की आई पप्पा तर लग्नाच्याच गडबडीत आहेत आणि मला तर जनावरांचं काम असते. मी नाही का म्हटलं जनावर म्हणजे लय पॉसिबल. आपल्याला कसं आनंदाची गो प्रोग्राम असेल आनंदाचा तरी आपण तीन चार टाईम जेवतो, नॉर्मली तीन टाईम जेवतो रोज. आणि समजा दुःखाचा प्रसंग असेल तर दोन टाईम किंवा कोणी कोणी एक टाईम जेवतो, पण जेवण तर लागतंच आपल्याला. तर तसं ह्यांना पण जेवण लागतंच, त्याच्यामुळे माझ्या माझ्या मागं तर यांचंच काम आहे. आणि आपल्याकडे जनावरं तर लय मोठे आहेत, गाया बैलं मिळून एकोणीस आणि मोत्या वीस. तर मग यांचं काम असतं ना, आणि माझ्या एकट्याकडेच आहे, आई पप्पा लग्नाच्या ह्याच्यात आहेत ना, त्याच्यामुळे ह्यांचं काम तर माझ्या एकट्याकडेच आहे. तर त्याच्यामुळं लग्नाचा व्हिडिओ मी नाही बनवू शकत, म्हणजे जर बनवला तर मी टाकेलच, परंतु मला तर शक्यता वाटते की नाही बनवू शकत. आणि परत त्यांना सांभाळायचं वगैरे, आणि व्हिडिओ कसा बनवल्यावर नंतर एडिटिंगला पण टाईम लागतो, आणि मोबाईल काढायचा वगैरे पण त्याच्यात पण टाईम जातो, आणि कार्यक्रम म्हणल्यावर गडबड असते, तर त्याच्यामुळं आता व्हिडिओ नाही टाकणार मी. आणि वासरू पण पाच सहा दिवसात चांगलंच म्हणजे भरपूर मोठं झालं आहे.
तर त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येणार नाहीत, पण लग्न वगैरे झाल्यानंतर मी प्रयत्न करेन की रोज टाकायचा. आणि सध्याला कसं आहे, हिरवळ पण नाही ना आपल्या भागात, आपल्या भागात दुष्काळ आहे ना, तर त्याच्यामुळं सध्या तरी मी व्हिडिओ म्हणजे म्हणजे कसं आहे ना, कंटेंट सुचत नाही, म्हणजे काय टाकावं काय नाही, तर कंटेंट नाही ना, तर त्याच्यामुळं पण तरी मी जनावरांचं छोटे छोटे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आता रेग्युलर, कारण की चॅनल पण ॲव्हरेजली बरा चालतो आहे, कारण का नवीन चॅनल आहे, तर बाकीच्यांना फारच कमी व्ह्यूज येतात, तर त्या मानाने आपल्या चॅनलला एकदम चांगल्या व्ह्यूज येतात. तर आणि व्हिडिओला पण कसं, आणि आता पाहुणे वगैरे येणार आहेत घरी, तर त्याच्यामुळे आणि पाहुण्यांसमोर मला लाज पण वाटते व्हिडिओ बनवायला, कारण चॅनल एवढा चांगला चालत नाही आणि सगळे विचारतात मला पण लिंक दे ना, आम्हाला बघायचं हे ते, त्याच्यामुळे आता पाहुणे पण येणार आहे, तर तरी बघेल मी काय ते येणार आहे हरण्या. आणि पाऊस तर आपल्याकडं काय आला नाही, म्हणजे रात्री थोडासा आला. आणि आंब्याचं तर तुम्ही बघितलं किती मोठं नुकसान केलं आणि बऱ्याच कैऱ्या तिकडं पडल्या आहेत आणखीन, ज्या आंब्याखाली कमी होत्या ना तर तिथल्या गोळा नाही केल्या, जिथल्या जास्त होत्या भगवाना झाल्या तर तिथल्या गोळा करून आणल्या, पण त्याचा काही उपयोगच नाही. तर आणि पाऊस तर मोठा काही येत नाही, मोठा पाऊस आला तर बोरचं पाणी वगैरे वाढेल. आणि हा व्हिडिओ मी आता एडिट पण करणार नाही आणि व्हिडिओ इथंच बंद करतो. आज दिवसभराचा व्हिडिओ काय बनवत नाही, कारण की कामं भरपूर आहेत ना, पत्रिकावरती नावं टाकायचे आहेत, पत्रिका वाटायच्या आहेत, परत रिलेटिव्हजला फोन करायचे आहेत, लग्न आहे व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवली या म्हणून, तर असे. आणि बरंच, आणि घराची पण स्वच्छता वगैरे करायची, त्याच्यामुळं आता बराच कार्यक्रम म्हणजे बरेच गडबड आहे कार्यक्रमामुळं, तर लय मोठे काम आहेत आम्हाला येणारे. तर मी परत एकदा आमच्या फॅमिलीचं प्रतिनिधी म्हणून, म्हणजे आमच्या सगळी फॅमिलीच, तर तुम्हाला लग्नाला आम्ही आमंत्रित करतोय, तर सगळे या. आणि तुम्ही म्हणाल की फक्त म्हणतोयस, तर तसं नाही, आपल्याकडे राहायची पण व्यवस्था आहे. तर आपलं घर तर तुम्ही पाठीमागे व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, मोठं आहे. आणि जरी जास्त संख्या झाली ना तरी आपण गावठी व्यवस्था करूया, म्हणजे गावात कसं व्यवस्था करतात तशी आपण व्यवस्था करूया, की आपल्याकडे दोन शेड पण आहेत एक्स्ट्रामध्ये लागले तर, पण मोठी सतरणीची बाहेर टाकून किंवा आणि आंघोळीसाठी हौद वगैरे आहे. आणि उपाशी तर भारतात कुठेच कोणी गेलं तरी उपाशी राहत नाही, तर आपण तरी आपल्या घरी कशा उपाशी ठेवणार. तर त्याच्यामुळे ज्यांना पॉसिबल आहे तर त्यांनी परत एकदा लग्नाला या, पंचवीसला इथं या. आपलं गाव अंजनवती, नॅशनल हायवे बावनच्या थोडंसं साईडला आहे, दोन किलोमीटर बाजूला आहे, तालुका बीड आहे, जिल्हा बीड आहे. आणि जेवणाची राहण्याची व्यवस्था आहे येणाऱ्या हरण्या, तर पॉसिबल होत असेल तर या. आणि आता व्हिडिओ इथंच बंद करतो, व्हिडिओ एडिट करणार नव्हतो पण माझ्याकडून चुकून दुसरं बटन <laughs> दाबलं मध्ये, तर त्याच्यामुळे आता तो व्हिडिओ मला एडिट करून परत एक दोन तास थांबून व्हिडिओ तयार झाल्यानंतर टाकावं लागेल. ह्या हरण्याच्या गडबडीत थोडं माझ्याकडून स्टॉपचंच बटन दाबलं तर मधलं, तर त्याच्यामुळे आता परत व्हिडिओ टाकायचा आहे. आणि कसा लाड करतोय.
तर आणि घरात एवढा प्रोग्राम आहे तरी पण ह्यांचं तर व्यवस्थित काळजी घ्यावंच लागणार आहे. आणि मला तर सगळ्यात मोठं टेन्शन ह्यांचंच आहे, कारण की सगळे लग्नाचे कामात आहेत आणि मी आपल्या फॅमिलीमध्ये मी सगळ्यात छोटा आहे ना, आणि पाहुणे तर काय काम करणार, त्याच्यामुळं ह्या जनावरांचे काम तर मलाच आहे. पण मी करेल, थोडीशी फजिती होईल त्यांची, पण मी करेल त्यांचं सगळं. तर चला आता व्हिडिओ इथंच बंद करतो. लग्नाला ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी खरंच या. आणि माझा नंबर तर कमेंटमध्ये मी सगळ्यांनाच देतो, जर तुम्हाला यायचं असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये नंबर देईल. आणि हे बघा कुठं बसलंय, त्याला सहज थोडंसं हात लावलं ना की लयच लाडाला येतो, डायरेक्ट मांडीवरच बसले. इकडून थांब, इकडून दाखवतो. अरे हां, आणि कधी कधी मस्तीला आल्यावर लय मारितो, पण मारितो, अंगावड्या मारतो. असं मी त्याला मारत नाही ना, काही लाड करतो ना, तर त्याच्यामुळं त्याला पण जरा बरं वाटतं. हा ना रे. हम्म. तर चालेल, माझे दोन व्हिडिओ पण टाकायचे राहिले ते मी बनवलेले, पण एडिटिंगला वेळ नव्हता ना, तर त्याच्यामुळं वेळ सगळा घराच्या आवरावरी पाहुणे येणार आहेत आणि लग्नपत्रिका वगैरे मी सगळं तर तसं सांगितलेलंच आहे. चला चालेल, जर पॉसिबल झालं तरच भैयाच्या लग्नाचा व्हिडिओ टाकणार, नाही तर नाही टाकणार. आणि तर मा मला तरी वाटतं माझ्या मागे लय मोठं काम राहणार, त्याच्यामुळं मी नाही टाकू शकत व्हिडिओ. तर चालेल, परत आमच्या फ- सगळ्या फॅमिलीतर्फे, होल फॅम फॅमिलीतर्फे मी तुम्हाला आमंत्रित करतो लग्नाला, तर तुम्ही या. चालेल, धन्यवाद. आणि व्हिडिओ आता इथंच बंद करतो आपला. येणार हरण्या, तू आता खाली सर, खाली बस तू, चल खाली बस. तर खाली बस म्हणलं ना मुंडकं टेकवतो लगेच मानावर. अ, आणि हो, पत्रिका तर मी पोस्टमध्ये टाकलीच आहे आपल्या पोस्टमध्ये, आणि ह्या व्हिडिओच्या एंडला पण देतो एकदा, तर तुम्ही बघून घ्या. चालेल. आणि पत्रिका मला व्हिडिओमध्ये बनवायला वेळच नाही भेटला, खरं सांगतो, नाही तर पत्रिका मला आधीच ग्रुपवरती टाकायची होती वगैरे, पण वेळ नाही भेटला. तरी चार पाच दिवस आहेत, तर तुम्ही नक्कीच या. कमेंटमध्ये मला नंबर तुमचा टाका, मी कॉल करेल, किंवा माझा नंबर मागितला तरी मी देईल कमेंटमध्ये. तर ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी खरोखरच या. तर पाहुणे वगैरे आले होते ना, तर जमवायला वगैरे, तर ते बॅकग्राऊंडला होतं साखरपुडा वगैरे, तर ते एवढं काय मी दाखवलं नाही, म्हणजे कारण नवीन चॅनल आहे ना, थोड थोडीशी हिंमत होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तर तर माझं नाव श्रेयश आहे, माझ्या भैयाचं नाव श्रीकेश आहे आणि माझ्या वडिलांचं नाव श्रीराम आहे, आजोबांचं नाव श्रीपती, सगळ्यांचं श्री श्रीच आहे. त्याच्यामुळे चॅनलचं नाव पण मी vlog by shrish ठेवलं आहे, म्हणजे श्री भैया बाप्पाचं माझं येतं. आणि यसपासून तर आमच्या सगळ्याचंच नाव आहे. आईचं नाव सुनीत आहे, तर तिचं यसपासून, माझं यसपासून, पप्पांचं भैयाचं यसपासून. तर तुम्हाला सांगतो, तरी हे लग्नपत्रिका नाव भैयाचं आहे, तर लग्न आहे भैयाचं, की सगळ्यांचं कन्फ्युजन होईल की माझं लग्न आहे. तर माझ्या लग्नाला तर मी सगळ्यांनाच बोलवेल जेव्हा होईल तेव्हा. तर सध्या तर भैयाचं आहे, तर श्रीकेश माझ्या भैयाचं नाव आहे आणि आम्ही दोघेच आहे. आम्हाला बहीण म्हणजे सख्खी नाही आहे, तशा मला बहिणी लय मोठे सात आठ आहेत, पण सख्खी नाही आहे.
आणि ज्या आहेत त्या पण सख्यासारख्याच आहेत, म्हणजे चांगल्या आहेत एकदम. तर श्रीकेश आणि इकडं वहिनींचं नाव शुभविवाह. तर अशी सिम्पलमधूनच पत्रिका बनवली. आणि लग्न पण मिडियममध्येच आहे, मिडियममध्येच आहे, कारण की आपण काय मोठे माणसं नाही तर मोठे करायला. तर सो आणि सगळ्यात महत्त्वाचं लग्न हे भैयाचंच आहे. बरेच जण मलाच सगळ्यांना वाटेल की माझंच आहे काय की, आणि थोडंसं ओळखीच्यांना का पण पण काय वाटतं की माझंच आहे काय की. श्रीकेश आणि श्रीश नावामध्ये थोडासाच फरक आहे ना, तर सगळ्यांना माझ्या मित्रांना पण बघितलं की आगो अगोदर तर माझंच वाटतं, पण नंतर लय बारीक बघितलं त्यांना डिफरन्स कळतो. सकाळी पाणी पाजताना राणी मोकळी सुटली, तर ती आतापर्यंत मोकळीच होती. सगळीकडं फिरून फिरून रिकामी झाली. नंतर या लिंबूने झाडाखाली बांधली आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ लवकर पोस्ट करायचा आहे, त्याच्यामुळे आता व्हिडिओ इथंच बंद करतो. स्क्रीनवर पत्रिका टाकली. धन्यवाद.